अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे सत्तावीस ऑगस्ट आणि उद्या आहे गणेश चतुर्थी. गणपती बाप्पांचं आगमन उद्या होणार आहे प्रत्येकाच्या घरी. तर त्यांचं स्वागत जे आहे ते आपण खूप चांगल्या पद्धतीने करायचं आहे. त्यांची जी स्थापना आहे ती सुद्धा योग्यरित्यानेच आपल्याला करायची आहे. तर त्यांची स्थापना कशी करायची त्याची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहेच, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्थापना करते वेळेस योग्य मुहूर्त काय आहे त्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गणपती बाप्पा हे संकटनाशक आहेत, बुद्धीचे दैवत आहेत. आपल्यावरले येणारे संकट ते दूर करत असतात. आपण त्यांची मनोभावे कोणतीही सेवा पूजा पाठ जर केली तर, कारण प्रथम मान त्यांना दिलेला आहे. कोणती आपण पूजा वगैरे करतो तेव्हा प्रथम त्यांचा मान असतो, त्यांची पूजा त्यांचं नामस्मरण करून आपण पूजेला सेवेला सुरुवात करत असतो. तर ही दैवत अशी आहे की लवकर प्रसन्न आपल्यावर होत असते. तर त्यांच्या आवडीच्या वस्तू किंवा त्यांच्या आवडीचे पदार्थ आज ह्या दहा दिवसामध्ये तुमच्याकडे किती दिवस गणपती आहे तितक्या दिवस आपण त्यांचा छान पद्धतीने त्यांची सेवा करायची आहे, जेणेकरून त्यांची भरभरून कृपा आपल्याला प्राप्त होईल. आपण त्यांची प्राणप्रतिष्ठा करतो त्यावेळेस काय करायचं आहे, कोणती पूजा कोणती पाठ आपण करतो त्यावेळेस संकल्प करावा लागतो आपल्याला, कारण संकल्पाशिवाय आपली सेवा अधुरी असते किंवा त्या सेवेचं आपल्याला पटकन फळ मिळत नाही. संकल्प करून जर सेवा केली तर तिचं फळ आपल्याला लवकर मिळत असतं. कारण आपण जेव्हा संकल्प करतो तेव्हा संकल्प म्हणजे आपल्या आपली जी हाक आहे ती देवापर्यंत लवकर पोहोचते. देवाला माहिती असतं की आपण का काय मागतोय आणि कशासाठी मागतोय आणि कधी मागतोय ते. आणि तुम्ही विना संकल्प जर कोणती सेवा जर केली तर ती सेवा थोडीशी उशिरा फळास येते तुमच्या. वाया कोणतीच सेवा जात नाही किंवा कोणतीच पूजा जात नाही. ते सेवेचं पूजेचं कधी ना कधी फळ मिळतंच. पण तुम्हाला असं वाटत असेल की माझं जे काही इच्छा आहे ती लवकर पूर्ण व्हावी, त्यासाठी तुम्हाला संकल्प करूनच कोणती पूजा सेवा करावी लागते, तर तिचं फळ लवकर मिळतं, तुमची इच्छा पण लवकर पूर्ण होते. तर आता गणपती बाप्पांचे उद्या आगमन होणार आहे, आपण त्यांची प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. तर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, गणपती बाप्पांकडून तुम्हाला काही मागायचं असेल, मनातील इच्छा, तुमचं काम पूर्ण व्हावं असं काही वाटत असेल तर तुम्ही गणपती बाप्पांची जेव्हा स्थापना करता त्यावेळेस संकल्प आवर्जून करा. संकल्प कसा करायचा खूप सोपा आहे, जास्त त्याला काही अवघड नाही आहे. काय करायचं आहे, जो व्यक्ती म्हणजे पुरुष महिला जो कोणी करणार आहे त्यांनी आपल्या हातात पाणी घ्यायचं, अक्षता घ्यायची, त्याच्यानंतर त्याच्यात हळदी कुंकू एक फूल टाकायचं आपल्या उजव्या हातामध्ये आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. म्हणजे काय करायचं आहे, अगोदर आपलं पूर्ण नाव बोलायचं तुम्ही स्वतःचं, त्याच्यानंतर गोत्र, गोत्र माहीत नसेल तर गोत्राच्या जागी आपण काश्यप पण म्हणू शकतो.
काश्यप म्हणायचं. त्याच्यानंतर आपली इच्छा सांगायची, जे ज्यासाठी तुम्ही संकल्प करत आहात तो ती इच्छा बोलायची. जी डेट आहे, आता उद्या सत्तावीस तारीख आहे, ती तारीख तिथे बोलायची. त्याच्यानंतर तो संकल्प आपण सोडायचा. म्हणजे एखाद्या खालच्या खाली एखादं डिश वगैरे असेल त्याच्यामध्ये ते सोडून द्यायचा. असा खूप सोपा संकल्प आहे. अशा पद्धतीने संकल्प तुम्ही सोडू शकता. गणपती बाप्पा नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. त्याच्यानंतर मुहूर्त काय आहे तर बघा, उद्या मुहूर्तात तुम्हाला योग्य म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने गणपतीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. योग्य मुहूर्तावर गणपती बाप्पा तुमच्या घरी आणायचे आहेत, त्यांना विराजमान करायचं आहे. तर काय करायचं आहे, सकाळचा मुहूर्त तर सर्वात बेस्ट असतो कोणत्याही पूजापाठासाठी. सकाळी होत असेल तर आवर्जून, कारण आपण काय होतं की कामाच्या याच्यामध्ये आपल्याला उशीर होतो, आपण अगोदर घरचे कामं आवरतो, नंतर मग गणपती बाप्पाला घरी आणतो. असं नाही करायचं, योग्य मुहूर्तावरच आणायचं. कामं दिवसभर चालतातच. स होत असेल तर सकाळी आवर्जून तुम्ही गणपती बाप्पांची गण गणपती बाप्पांना तुमच्या घरी आणा. तर योग्य मु वेळ काय आहे तर बघा, सकाळी अकरा ते अकरा वाजून पाच मिनिटाला योग्य मुहूर्त सुरू होतो आहे. तर ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटापर्यंत एकदम खास मुहूर्त आहे ह्या टायमावर. म्हणजे ह्या टायमावर तुम्हाला होत असेल तर आवर्जून ह्या टायमामध्येच म्हणजे तुम्ही गणपती बाप्पांना घरी आणा, त्यांची प्राणप्रतिष्ठा योग्य रीतीने करा. त्याच्यानंतर जर नाहीच जमलं ह्या वेळेत तर नंतर कोणता मुहूर्त आहे, त्याच्यानंतर तुम्ही बघा दीड वाजेच्या नंतर तुम्ही तीन वाजून पंचवीस मिनिटापर्यंत कधीही गणपतीची म मूर्ती घरी आणून तिची स्थापना करू शकता. म्हणजे हा दोन मुहूर्त आहेत आणि याच ह्याच्यामध्ये तुम्हाला जो योग्य वाटेल, जे तुमच्या पद्धतीने तुम्हाला जेव्हा असं नाही म्हणायचं की मला वेळ भेटेल म्हणून, वेळ आपण काढायचा असतो. कारण ही जी काही मग आपण गणपती बाप्पांना घरी आणतोय, आपण त्यांची स्थापना करणार आहोत, योग्य पद्धतीने योग्यरित्याच ती झाली पाहिजे. कामं बाजूला ठेवायचे थोड्या वेळ आणि योग्य मुहूर्तावरच त्यांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. तर तुम्हाला मी सांगितलंच आहे की कसं करायचं, काय करायचं, त्याची माहिती अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेच. त्याच्यानंतर खूप छान अशी गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणायची. सहसा साडू मातीचीच मूर्ती आणा, तर आपण घरच्या घरी तिची तिचं विसर्जन पण करू शकतो. असं मस्त गणपती बाप्पांचं स्वागत करायचं, त्यांची प्राणप्रतिष्ठा करायची, दहा दिवस जितकं होईल तितकं त्यांची सेवा करायची. कारण गणपती बाप्पा हे कोणत्याच गोष्टीला आपल्याला नाही म्हणत नाही, आपली कोणती इच्छा असो ती लवकर पूर्ण करतातच, याच्यात काही शंकाच नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.